आमदार गोटीचंद पडवळकर बिनबुडचे आरोप करायला आले लोकांच्या तो संभ्रम निर्माण करायला लोकांचा संभ्रम दूर हवा हा दूर दृष्टिकोन ठेवून आज आपण पत्रकार परिषद आयोजित केली या तालुक्यातील शेतकरी आले म्हैसाळच्या जुन्या पस्तीस टक्के सिंचनाखाली आलेला आहे कर्नाटकमधनं आज उमदी पासून सुसला सोनलगिरी पालगाव हल्लीपर्यंत परत मोठेवाडी या कर्नाटक कर्नाटकमधनं सोडलेलं ओरफुंच पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आज निश्चितपणानं चार साडेचार टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात आणि या कारखान्याला फॉर्य पेटले आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे की शेतकऱ्यांची रास्त भावना आहे परंतु आमदार गोपीचंद पडुलकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालवण्याचं काम कर करायला लागले हे अतिशय चुकी तुम्हाला जनतेनं ओड्यासाठी निवडून दिलाय की या, या तालुक्याचा विकास करा तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुम तुमचं कौतुक करू परंतु गोरगरीब शेतकऱ्यांनी उभा केलेला ऊस मी कारखान्याला लिहून देत नाही कारखान्याचं भळ पेटून देत नाही ही जी तुम्ही बोला लागला अतिशय चुकीचं आहे कारखान्याचा भैर जर पेटलेला आहे तो आज काही विषय नाही तुम्ही जुरोप करून काढायला आला कारखान्याचा लिलाव कसा झाला अहो त्यावेळेला डी सी जी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला राजेश शासनाने त्याला मंजुरी दिली त्यावेळेला आपण कुठे गेला होता आज तुमच्या तालुक्यातला नागावाडी कारखाना असेल तो खाजगी मालकीचा काय तो शेतकऱ्याचा शेतकरी सभासदांचा कारखाना होता आज त्याची काय अवस्था आहे त्याच्या बोलवता आज अडपाटीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे मग तुम्ही भाजीची टुमकी आहे मग काय अडपाटीचा कारखाना चालू करत नाही आज जग मध्ये येऊन जर तुम्ही वेश फेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे तुम्ही म्हणताय मी ऊस येऊन जाणार नाही तुमच्यात असेल तर ऊस आणून दाखवा आम्ही त्याच पद्धतीने दूध उभा राह तुमची जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे तुम्ही आता विकासासाठी निवडून दिलेला आहे तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा परंतु आमच्या लोक लोक लावायची हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही सर्व समावेश मंडळ येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर येऊन इथं जर जातीचं राजकारण पेटवत असाल तर यापुढे आम्ही ते खपून घेतलं जाणार नाही म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास, विकास करा विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेट्रोल बिटीच काम करत असाल तर निश्चितपणाला जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं गळ वाढवून दाखवा आम्ही तिथे उभारत किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं जाऊ हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवडीचा गेला तिथं बोलत नाही तुम्ही किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही आणि दुष्काळ तालुक्याचा जो कारखाना आहे जो शेतकरी जाणून ऊस जात आहे त्याचं ऊस आणवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाप तुम्हाला कधी सहन करणार नाही म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती तुम्हा आहे की भारती करायलाय जे लोक सम लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट की या पुढच्या काळात कृपा करून बंद करा पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका